नांदगाव शहरातील आदर्श शिशुविहार प्राथमिक शाळेच्या आवारात पाण्याचे साम्राज्य. लहान मुलांच्या सुरक्षेशी थेट खेळ, पालकांचा संताप. लाखो रुपयांची फी वसुली, पण सुविधा मात्र शून्य. शिक्षण समितीच्या निर्णयाकडे नांदगावकरांचे लक्ष. नांदगाव शहरातील आदर्श शिशुविहार प्राथमिक शाळेच्या आवारात सध्या पाण्याचे साम्राज्य पसरले आहे. महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकावर नाव असलेल्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या या शाळेत लहान मुले, मुली आणि शिक्षक अक्षरशः जीव मुठीत घेऊन मार्गक्रमण करताना दिसत आहेत. शाळा प्रशासनाकडून लाखो रुपयांची फी सक्तीने वसूल केली जाते, मात्र मूलभूत सुविधा देण्यात शून्य गांभीर्य दिसून येते. शाळेच्या नावाला साजेसं आदर्श चित्र कुठेही दिसत नाही. लहान मुलांच्या सुरक्षेची थेट खेळ केला जात असल्याने पालकांमध्ये प्रचंड संताप उसळलाय. या प्रकरणी शालेय शिक्षण समिती नेमकं काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण नांदगावकरांचे लक्ष लागले आहे. ज्या शाळेचे नाव आदर्श आहे, त्या शाळेने तरी आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करावे. S9TV news प्रतिनिधी गणेश शिंदे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.